नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान 4 जूनच्या नंतर अजित पवार गटाचे बरेच आमदार हे आता बाहेर पडणार आहेत, कारण 4 जूनच्या नंतर अजितदादांची नौका ही बुडणार आहे आणि त्या बुडणाऱ्या नौकेत आता कोणी बसणार नाही. स्वतः सुनील तटकरे हे सुद्धा काही आमदारांना घेऊन बंड करणार असणार असून त्यानंतर ते भाजपमध्ये जाणार असल्याचा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी केला आहे. दरम्यान अजितदादा गटाचे अनेक लोक आम्हाला फोन करत असून पक्षात प्रवेश करू इच्छित असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. एवढंच नाही तर आमच्या पक्षात ज्याचं सिल्वर ओकवर प्रेम आहे तेवढीच लोक आता आमच्या पक्षात शिल्लक राहिली आहेत. जे जाणारे होते ते आता गेलेले आहेत, त्यामुळे अजून कोणी जाणार नाही. पण आपण बघितलं असेल गरवारे क्लबच्या बैठकीमध्ये की अजित पवार गट हा पूर्ण पराभूत मानसिकतेमध्ये गेलेला आहे आणि आपल्या पक्षाला वाचवण्यासाठी केविलवाणी धडपड करत असल्याचे यावेळी ते म्हणाले आहेत.